नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल जॉब स्टेशनमध्ये. तर मित्रांनो, काही दिवसांपूर्वीच मी तलाठी भरती कशा प्रकारे होते किंवा कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात याचं एक सॅम्पल म्हणून एक व्हिडिओ अपलोड केलेला होता या अगोदर विचारलेल्या प्रश्नांचा. त्यानंतर अनेक कमेंट आलेल्या होत्या संपूर्ण प्रश्नपत्रिका प्रोव्हाइड करण्याचा, उपलब्ध करून देण्याचा. त्या दृष्टीने मित्रांनो आज आपण एक तलाठी भरती संदर्भात ऑनलाईन प्रिपरेशनचा ऑनलाईन कोर्स सुरू करत आहोत. नक्कीच मित्रांनो, जवळपास 25 क्वेश्चन या एका व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सांगणार आहोत, जे या अगोदरच्या प्रश्नपत्रिकेमध्ये येऊन गेलेले आहेत, या अगोदरच्या प्रश्नपत्रिकेमध्ये ते विचारलेले होते. आज भाग 1 विषय मराठी प्रश्नसंच 1 नुसार आज आपण मराठी या विषयाचे 25 प्रश्न विचारणार उपलब्ध करून तुमच्याकडे आणलेले आहेत. नक्कीच मित्रांनो, तुमचा सहभागी यामध्ये महत्त्वाचा आहे. प्रत्येक पेजवर 5 क्वेश्चन आहेत, मी ते डिक्टेट करणार आहे, वाचून दाखवणार आहे व नंतर तुम्हाला याची उत्तरे द्यायची आहेत. नक्कीच प्रश्नाच्या शेवटी 5 प्रश्नांच्या शेवटी प्रत्येकाची उत्तरे मी तुम्हाला सांगेन. ते कॅल्क्युलेट करून तुम्हाला मित्रांनो याचा स्कोअर किती होतो, तुम्हाला किती गुण मिळतात 50 पैकी, हे तुम्हाला कमेंट करायचं आहे. एका प्रश्नाला 2 गुण आहेत मित्रांनो. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी मित्रांनो सबस्क्राईब करा विसरू नका आमच्या चॅनलला, जॉब स्टेशन या चॅनलला. या चॅनलद्वारे आपण नक्कीच मित्रांनो महाभरती त्याचबरोबर तलाठी भरतीचे संपूर्ण ऑनलाईन प्रिपरेशन करून घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. बघा मित्रांनो, मराठीचे 5 प्रश्न पहिला पेजवरचे. लक्ष्मीनारायण या शब्दात किती व्यंजन आहेत, व्यंजने किती आहेत ते ओळखायचं आहे. पर्याय 6, 7, 8 की 9 यापैकी कोणते तुम्हाला उत्तर बरोबर वाटतं हे तुम्ही लिहून ठेवू शकता किंवा ठरवून ठेवू शकता. या प्रश्नांच्या 5 प्रश्नांच्या नंतर आपण याची उत्तरे बघणार आहोत. त्यानंतर बघा, खालील 3 संधी एका नियमानुसार झाले आहेत, एक संधी वेगळ्या नियमानुसार झाला आहे, तो संधी ओळखायचा तुम्हाला. यामध्ये सुद्धा 4 वेगवेगळे ऑप्शन आहेत, मैतक्य, शनक्य, सदैव आणि नाहीसा. यापैकी तुम्हाला एक उत्तर हे द्यायचं आहे. योग्य समासाचा पर्याय ओळखा, समास कोणता आहे त्याचा योग्य पर्याय ओळखायचा आहे. त्रिखंड याचा, द्वंद्व, कर्मधारण, द्विगु, अव्ययी भाव यापैकी एक तुम्हाला उत्तर द्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर बघा, भाववाचक नाम नसलेला शब्द कोणता आहे, नसलेला शब्द विचारलेला आहे मित्रांनो. 4 ऑप्शन आहेत बघा, गोडी, गोडवा, गोड किंवा माधुरी. यापैकी भाववाचक नसलेला शब्द तुम्हाला या ठिकाणी ओळखायचा आहे. पुढील वाक्यातील काळ ओळखा आणि मी सिनेमा पाहत आहोत यापैकी कोणता काळ आहे मित्रांनो या वाक्याचा तो तुम्हाला ओळखायचा आहे. ऑप्शन बघा, पूर्ण वर्तमान काळ, अपूर्ण वर्तमान काळ, अपूर्ण भूतकाळ आणि अपूर्ण भविष्यकाळ असे 4 ऑप्शन आहेत मित्रांनो. नक्कीच तुम्ही याचे उत्तरे प्रिपेअर केले असतील. चला तर मग या 5 प्रश्नांची उत्तरे बघूया. पहिल्याचं मित्रांनो उत्तर आहे 3, 8. दुसऱ्याचं उत्तर बघा आहे 4, नाहीसा. तिसऱ्याचं उत्तर बघा, योग्य समासाचा पर्याय ओळखा, त्रिखंडचं उत्तर आहे मित्रांनो 3, द्विगु. चौथा प्रश्न जो आहे, भाववाचक नसलेला शब्द ओळखा, त्याचं उत्तर आहे मित्रांनो 3, गोड. आणि पाचवा प्रश्न जो आहे मित्रांनो, पुढील वाक्यातील काळ ओळखा, आम्ही सिनेमा पाहत आहोत, याचं उत्तर आहे 2, अपूर्ण वर्तमान काळ. नक्कीच मित्रांनो हे 5 प्रश्न झालेले आहेत. नेक्स्ट 5 प्रश्न बघूया. चला आपण बघा, सहावा प्रश्न आहे, पुल्लिंगी शब्द ओळखा. ऑप्शन बघा, पान, फूल, फांदी की गर. सातवा प्रश्न आहे, स्त्रीलिंगी शब्द ओळखा. त्याचे ऑप्शन बघा, साग, आग, राग की डाग. त्यानंतर बघा आठवा प्रश्न आहे, नपुसकलिंगी शब्द ओळखण्याचा, धडा, पुस्तक, कविता की लेखक. नववा प्रश्न बघा, खालीलपैकी उभयवचनी शब्द कोणता तो ओळखायचा आहे, देश, राष्ट्र, राज्य, जिल्हा. आणि दहावा प्रश्न आहे बघा, पुढील प्रश्नातील विभक्ती त्यापुढे दिलेल्या नामांपैकी ज्या नामाला लागू पडते त्याचा पर्याय ओळखायचा. चतुर्थी याचा तुम्हाला ऑप्शन दिलेले आहेत, घोड्याला, घोड्याने, घोड्याचा, घोड्यात. यापैकी तुम्हाला एक उत्तर मित्रांनो द्यायचं आहे. नक्कीच या पाच प्रश्नांची आता उत्तरे बघूया चला आपण. पहिल्याचं बघा मित्रांनो उत्तर आहे सहाव्या प्रश्नाचं 4 घर हे उत्तर दिलेले आहे त्या ठिकाणी. या ठिकाणी त्यांनी पुल्लिंगी शब्दाचं. सातव्याचं उत्तर आहे 2 स्त्रीलिंगी शब्द ओळखा. त्यानंतर बघा आठव्याचा प्रश्न आहे, नपुंसकलिंगी शब्द ओळखा. याचं सुद्धा 2 पुस्तक. खालीलपैकी उभयवचनी शब्द कोणता हा नववा प्रश्न होता, त्याचं उत्तर आहे 1 देश. आणि दहाव्याचं उत्तर आहे मित्रांनो 1 घोड्याला. नक्कीच मित्रांनो 10 प्रश्न झालेले आहेत. 10 प्रश्नाचे उत्तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी प्रिपेअर केले असणार, स्कोर तुमचा कळाला असेल. पुढचे प्रश्न बघूया चला. 11वा प्रश्न बघा मित्रांनो, खालीलपैकी सकर्मक कर्तरी प्रयोग ओळखा. ऑप्शन बघा, अनिरुद्ध पेपरास सोडवतो, अनिरुद्धने पेपर सोडवला, अनिरुद्धने पेपरास सोडवले आणि अनिरुद्ध पेपर सोडवतो. त्यानंतर बघा प्रयोग ओळखा. 12वा प्रश्न आहे, घारी आकाशात उंच उंच भरारा घेतात. याचे ऑप्शन बघा, अकर्मक कर्तरी प्रयोग, सकर्मक कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग की भावे प्रयोग. त्यानंतर बघा मित्रांनो 13वा प्रश्न आहे, एकतर मी सहलीला जाईन नाहीतर घरी राहीन या वाक्याचा प्रकार कोणता आहे तो ओळखायचा आहे, मिश्र, संयुक्त, स्वार्थी की आज्ञार्थी. त्यानंतर बघा 14वा प्रश्न आहे, शुद्ध शब्दाचा पर्याय ओळखायचा आहे, जिज्ञासू, जिज्ञासू, जिज्ञासू आणि जिज्ञासू वेगवेगळे शब्द दिलेले आहेत, सेमच अर्थ आहे मित्रांनो, फक्त तुम्हाला पर्याय ओळखायचा आहे शुद्ध शब्दाचा. त्यानंतर 15वा शब्द बघा, प्रश्न बघा, अशुद्ध शब्द कोणता आहे तो ओळखायचा आहे. यामध्ये वर्ग, भ्रष्ट, स्वर्ग की मार्ग, यामध्ये अशुद्ध शब्द कोणता आहे तो ओळखायचा आहे. नक्कीच याची उत्तरे बघूया चला आता मित्रांनो. प्रश्न क्रमांक 11चं बघा उत्तर आहे 4, अनिरुद्धने पेपर सोडवतो. प्रश्न क्रमांक 12चं उत्तर आहे 2, सकर्मक कर्तरी प्रयोग. प्रश्न क्रमांक 12चं हे उत्तर आहे मित्रांनो. 13साठी बघा, 13चं उत्तर आहे 1, मिश्र. 14चं बघा मित्रांनो उत्तर आहे 3, शुद्ध शब्दाचा पर्याय ओळखा. यामध्ये तिसरा जो ऑप्शन आहे तो शुद्ध शब्द आहे मित्रांनो, 3 उत्तर आहे. आणि प्रश्न क्रमांक 15 जो आहे त्याचं उत्तर आहे 1, वर्ग हा अशुद्ध शब्द आहे मित्रांनो. चला तर मग मित्रांनो पुढचे प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 16 बघा, समानार्थी शब्दाचा पर्याय ओळखायचा आहे. तडाख याचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे तुम्हाला. ऑप्शन दिलेला आहे ताट, तलाव, जहाज की तडा. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 17, वाक्यप्रचाराचा योग्य अर्थाचा पर्याय ओळखा. साखर पेरणे याचा योग्य अर्थ तुम्हाला ओळखायचा आहे. मुंग्यांना साखर घालणे, ऊसाची शेती करणे, गोड बोलणे, गुंगून जाणे. प्रश्न क्रमांक 18 बघा, रभा लाईबू लका लायका यामध्ये कोणती म्हण धरली आहे हे तुम्हाला सांगायचं आहे. खाईत्याला खवखवे, खोट्याला कपाळी गोट्या, खायला काळ भुईला गार आणि कोल्हा काकडीला राजी या 4 ऑप्शन त्यांनी दिलेले आहेत. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 19 बघा, चुकीची जोडी कोणती आहे ती तुम्हाला ओळखायची आहे. शाश्वत म्हणजे कायम टिकणारे पहिला ऑप्शन आहे. रामबाण अचूक गुणकारी, वरमाया नवरदेच्या आई आणि कलाप्रेमी कलेमध्ये कुशल असणारा. यामध्ये चुकीची जोडी कोणती आहे ते तुम्हाला ओळखायची आहे. आणि प्रश्न क्रमांक 20 बघा, त्रिशंकू या अलंकारिक शब्दाचा अचूक अर्थ कोणता आहे तो तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. 3 कोणांचा समूह, ना धड इकडे ना धड तिकडे, तिन्ही ठिकाणी असणे किंवा त्रिकोणी आकाराचा शंकू, यापैकी तुम्हाला एक उत्तर मित्रांनो द्यायचं आहे. असे आहेत मित्रांनो 16 ते 20 हे 5 प्रश्न. या प्रश्नाचे आता चला आपण उत्तर बघूया. 16व्या प्रश्नाचं उत्तर बघा मित्रांनो आहे 2, ऑप्शन 2 तलाव, तळा म्हणजे तलाव. त्यानंतर बघा 17व्या प्रश्नाचं उत्तर आहे 3, ज्यामध्ये उत्तर आहे गोड बोलणे साखर पेरण्याचा अर्थ होतो. त्यानंतर बघा मित्रांनो 18व्या प्रश्नाचं उत्तर आहे 3, खायला काळ भुईला भार ही म्हण या प्रश्नामध्ये लपलेली आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 19चं उत्तर आहे 4, कलाप्रेमी कलेमध्ये कुशल. आणि प्रश्न क्रमांक 20चं उत्तर आहे 2, ना धड इकडे ना धड तिकडे. नक्कीच मित्रांनो 20 प्रश्न झालेले आहेत. पुढचे प्रश्न आपण बघूया. चला प्रश्न क्रमांक 21 बघा, रस्त्र ह स या अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दाचा तुम्हाला खालीलपैकी अर्थ कोणता आहे तो ओळखायचा आहे. नदी, डोंगर, सूर्य की चंद्र असे 4 प्रकार पर्याय त्यांनी या ठिकाणी दिलेले आहेत. प्रश्न क्रमांक 22 बघा, ग्रंथ लिहिणाऱ्या लेखकाचा योग्य पर्याय ओळखा. केकावली कोणी लिहिला त्याचा तुम्हाला लेखक ओळखायचा आहे. वामन पंडित, कुसुमाग्रज, मोरोपंत की संत रामदास. त्यानंतर बघा 23वा प्रश्न आहे, दिवाकर हे साहित्यिक कोणत्या साहित्य प्रकाराबद्दल प्रसिद्ध आहे? नाटककार, कथाकार, नाट्य छटाकार की कादंबरीकार असे 4 पर्याय त्यांनी ठिकाणी दिलेले आहेत. प्रश्न क्रमांक 24 बघा, चुकीच्या जोडीचा पर्याय ओळखा. तराळ अंतराळ, शंकरराव खरात, माझी जन्मपेठ, महात्मा गांधी, कृष्णकाठ, यशवंतराव चव्हाण, एक झाड दोन पक्षी, विश्राम बेडेकर. यापैकी चुकीचा पर्याय कोणता आहे तो तुम्हाला या ठिकाणी ओळखायचा आहे. असे प्रश्न असतात त्यावेळी मित्रांनो चुकीचा आणि बरोबर यामध्ये खूप महत्त्वाचं असतं, त्यामुळे प्रश्न वाचताना तुम्हाला खूप महत्त्वाचा इम्पॉर्टन्स द्यावं लागणार आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक 25 बघा, इंद्रधनुष्य क्रमवार 5वा रंग कोणता आहे हा तुम्हाला ओळखायचा आहे. असे मित्रांनो शेवटचे 5 प्रश्न आहेत. टोटल 25 प्रश्न आपण बघितलेले आहेत. या आता शेवटच्या 5 प्रश्नांचे उत्तर बघूया. चला 21व्या प्रश्नाचं उत्तर आहे 3 सूर्य. त्यानंतर बघा 22व्या प्रश्नाचं उत्तर आहे 3 मोरोपंत यांनी केकावली लिहिलेली आहे. 23व्या प्रश्नाचं उत्तर आहे 3 नाट्यछटाकार. 24व्या प्रश्नाचं आहे 2 माझी जन्मपेठ महात्मा गांधी. आणि 25व्या प्रश्नाचं उत्तर आहे 3 निळा. इंद्रधनुष्य क्रमवार 5वा रंग कोणता? निळा. हे उत्तर आहेत मित्रांनो शेवटच्या 5 प्रश्नांचे. नक्कीच मित्रांनो टोटल आपण 25 प्रश्न या आजच्या एपिसोडमध्ये बघितलेले आहेत. 25 पैकी तुमचे किती प्रश्न बरोबर आले आहेत गुणिले 2 करून तुम्हाला कमेंटमध्ये आन्सर सुद्धा द्यायचे आहेत मित्रांनो, हे तुमच्यावर डिपेंड आहे. त्यानंतर मित्रांनो लगेचच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, महाजॉब JOBS STATION या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण Mahabharti 2019 संपूर्ण ऑनलाईन तयारी आपण जशी होईल तशी मित्रांनो जसा टाईम मिळेल तसा करत जाणार आहोत. नक्कीच याबद्दल पुढचेही नक्कीच व्हिडिओज मी तुम्हाला उपलब्ध करून देणार आहेत. भाग 1 मराठीचं बघतोय आपण, मराठीनंतर आपण संपूर्ण मराठीनंतर इंग्रजी, सामान्य ज्ञान व अंकगणित हे सुद्धा बघणार आहोत. त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा महाजॉब चॅनल, जॉब स्टेशन चॅनलला. त्याचबरोबर मित्रांनो जे इतर विषय आहेत, जे इतर पदांसाठी ज्यांनी आरोग्य विभाग वगैरे किंवा गट पदांसाठी अप्लाय केलेला असेल त्यांच्यासाठी मी उपलब्ध करण्याचा प्रयत्न करतोय. जसे ते प्रश्न उपलब्ध होतील तेही मी तुम्हाला या ऑनलाईन कोर्सद्वारे सांगणार आहे. नक्कीच मित्रांनो, त्यामध्ये खूप महत्त्वाचं आहे की जॉब स्टेशन या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जॉबच्या सर्व ज्या ऑनलाईन तयारी आहेत त्या मिळवण्यासाठी. धन्यवाद.